तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा Aaj Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
पीएचडीच्या विधानावरून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलगिरी व्यक्त केली आहे, पण आपल्या वक्तव्याचा विपर्यास केल्याचा आरोप केला आणि या वक्तव्यावरून आता अजित पवार आणि संजय राऊतांमध्ये जुंपली आहे. पाहूयात हा खास रिपोर्ट.
अजित पवार भाजपचे उपमुख्यमंत्री, राऊतांचा हल्लाबोल. सोम्या गोम्याला उत्तर देत नाही, दादांचा पलटवार. पीएचडीच्या वक्तव्यावरून अजितदादांची दिलगिरी.
खूप मोठा गाजावाजा करण्यात आला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
हिवाळी अधिवेशनामध्ये सतेज पाटलांच्या प्रश्नावर बोलताना अजितदादांनी पीएचडीवर वादग्रस्त विधान केलं. पीएचडीवरून काय दिवे लावणार असं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं. त्यावर अजितदादांनी आता दिलगिरीही व्यक्त केली आहे.
हा जो निर्णय आपण घेतला दोनशेचा, तो पुढच्या वर्षी लागू करावा अशी आमची विनंती आहे. मागच्या लोकांना मागच्या नाही, पीएचडी घेतील ना सर.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय पीएचडी करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा? मागच्या नाही, पीएचडी घेतील ना सर.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय पीएचडी करून काय दिवा काय लावणार आहे? पीएचडी वाल्याच्या बद्दल मी जी काही भूमिका तिथं मांडत होतो त्या भूमिकेचा विपर्यास करण्यात आलेला आहे. काल रात्रीच मी प्रेस नोट त्याच्याबद्दल काढलेली आहे, मी ट्विट त्याच्याबद्दल केलेलं आहे. बोलत असताना मी त्यांच्यामध्ये फार कुठं दिवा लावणार आहेत असा काहीतरी माझ्या तोंडातनं शब्द गेला, तर त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
अजितदादांच्या पीएचडी बद्दलच्या वक्तव्यावर टीका करताना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अजितदादांना भाजपचा उपमुख्यमंत्री म्हटलं. यावर पत्रकारांनी अजितदादांना विचारलं असता ते संतापले.
मी आत्ताच म्हणालो मी आत्ताच म्हणालो की बेरोजगार पदवीधरांनी पकोडे तळावेत हे जे आपले प्रधानमंत्री सांगत असतील, पीएच डी करून काय फायदा आहे भाजपचे उपमुख्यमंत्री सांगत असतील, महाराष्ट्र भाजपचेच म्हणतो, भाजपचे उपमुख्यमंत्री सांगत असतील, तर तरुणांपुढे एक तर आत्महत्येचा मार्ग उरतो, त्यांना आत्महत्या करायला आणि ते करतायत बेरोजगार तरुण, किंवा मग अशा प्रकारे अतिरेकी मार्गाला ते जात आहेत.
काही सोम्या गोब्यांनी काय विचारलं त्याचं उत्तर द्यायला अजित पवार बांधील नाहीये. काही सोम्या गोब्यांनी काय विचारलं त्याचं उत्तर द्यायला अजित पवार बांधील नाहीये.
संजय राऊत आणि अजितदादांमध्ये खडाजंगी होण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. अजितदादा मविआत असताना त्या दोघांमध्ये खटके उडायचे.
धरणामध्ये लघुशंका करण्यापेक्षा थुंकणं चांगलं असा खोचक टोला राऊतांनी जून महिन्यात लगावला होता. राष्ट्रवादीतले काही भाजपसोबत जाण्याच्या तयारीत आहेत असं पवारांनी सांगितल्याचा दावा राऊत यांनी ठाकरे गटाच्या मुखपत्रातून केला होता. तेव्हा अजितदादांनी त्यावर तीव्र संताप व्यक्त केला होता. पण नंतर राऊतांचं भाकीत खरं ठरलं, ते खरोखरच भाजपसोबत गेले. संजय राऊत फायर ब्रँड तर अजितदादा रोखठोक बोलण्यासाठी प्रसिद्ध आहे. पीएचडीवरून संजय राऊतांनी अजितदादांवर टीका केल्यानंतर अजितदादांनी त्यांना सोम्या गोम्या ठरवलं. आता यावर राऊत कसा पलटवार करतात ते पाहायचं आहे. Bureau report, Saam T V news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर Saam TV Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण Saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.